अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर अ, व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. मागील तीन ते चार दिवस आपण अ, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांद्याचा अपडेट दिला नाही आहे. थोडा मेडिकल इश्यू चालू आहे, त्यामुळे मी अ, बाजारभाव अ, बद्दल माहिती दिली नाही आहे. तर इथून पुढे आपण डेली अपडेट देणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दोनशे सॉरी तीनशे वीस गाड्याची आवक झालेली आहे. काल अ, सोलापूर मार्केट बंद असल्याकारणाने आज आवक थोडी वाढलेली आहे. परवा दिवशी बाजारभावामध्ये थोडी अ, चढ पाहायला भेटलेली आहे. अ, का परवा दिवशी एकवीसशे बावीसशे रुपये काही वक्कल पाहायला भेटलेला आहे. तर आज सोलापूर मार्केटमध्ये अ, जो पुन्हा फुरसुंगी काही वक्कल एकोणीसशे ते दोन हजार रुपये मोजके वक्कल गेलेले आहेत आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तर सतरा रुपयापासून ते अ, एकोणीसशे रुपयाच्या दरम्यान आज पाहायला भेटलेला आहे. आणि अ, जो अ, गोल्टा गोल्टीसुद्धा हजार रुपयापर्यंत आज पाहायला भेटलेला आहे. एकंदरीत जो बाजारभाव पाहिला असता तर आज अ, दोनशे रुपयाने बाजारभावामध्ये परत एकदा घसरण पाहायला भेटलेली आहे. आवक मात्र वाढलेली आहे. आवक स्थिर असेल तर बाजारभाव निश्चित वाढू शकतो. तर अ, लवकरात लवकर तुम्हाला आपल्या येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव कसे राहतील या संदर्भात व्हिडिओ येणार आहे. चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्या शेतकऱ्यांना कांदा बियाणे बुकिंग करायचं असेल तर या, अ, दिलेल्या स्क्रीनवरती तुम्ही मेसेज करायचा आहे आणि तुमचं जी काही बुकिंग आहे ती करण्यात येणार आहे. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इथून पुढे तुम्हाला डेली अपडेट येत राहतील. तर भेटूया अशाच कांदा विषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.